शिवपुराणात सांगितले आहेत की ज्या घरात स्त्रिया ह्या चुका करतात त्या घरात कधीच लक्ष्मी राहत नाही. नंबर 1, बेलाच्या वृक्षाला एक लोटा जल अर्पण करून तेथील थोडेसे जल आपल्यावर शिंपडावे. असे केल्याने आपल्याला संपूर्ण तीर्थाचे स्नान केल्याचे पुण्य तत्काळ प्राप्त होते. ते जल आपल्यावर शिंपडल्याने कुष्ठरोग होत नाही, चर्मरोग होत नाही, आपले जे काही आजार असतात ते समाप्त होऊन जातात. त्या जलाचे इतके मोठे महत्त्व आहे. नंबर 2, तुमच्या जीवनामध्ये खूप टेन्शन चालू असेल, पैसा टिकत नसेल, व्यापार चालत नसेल, तिरुपतीला जावे. तिरुपतीला कुठे जायचे आहेत तर 2 ठिकाणी जायचे आहेत. तिरुपतीच्या खाली कपिलेश्वर महादेव, दुसरे तिरुपतीच्या वर पुष्करणी. कपिलेश्वर महादेवाच्या मंदिराच्या मागे जे कुंड आहेत त्या कुंडातील जल, वरती जे पुष्करणी आहेत त्याचे जल, पुष्करणीच्या आतमध्ये भगवान विष्णूची एक प्राचीन मूर्ती आहे. त्या जलामध्ये ती एका वर्षामध्ये एकदा बाहेर काढली जाते. वर्षामधून एकदा भगवान तिरुपतीनाथांची मूर्ती त्या पुष्करणीमधून काढली जाते. जेव्हा पाणी कमी होते त्या पुष्करणीचे रज आणून कपिलेश्वर महादेवाच्या कुंडामध्ये आपली कामना करून ती रज धुवून आपल्या घरी आणावी आणि घरात कोणत्याही ठिकाणी ठेवावी. व्यापार असलेल्या ठिकाणी संपदा कधी कमी पडणार नाही. लोक म्हणतात तिरुपतीला गेल्यावर लक्ष्मी वाढते. लक्ष्मी कधी वाढते? जेव्हा पुष्करणीमध्ये स्नान करून त्या स्नानामध्ये पुष्करणीमध्ये असलेली रज तुमच्या कपड्याला, शरीराला चिटकेल आणि तुम्ही खाली कपिलेश्वर महादेवाच्या कुंडात जाशाल, ते पाणी लागेल, ती रज तुमच्या कपड्यात चिटकून घरात येईल, तेव्हा लक्ष्मी संपदा वाढेल. स्कंद पुराणामध्ये कपिलेश्वर आणि पुष्करणी यांचा संवाद दिलेला आहे. नंबर 3, गरुड घंटी का वाजली जाते? मंदिरामध्ये घंटी का वाजली जाते? मंदिरामध्ये टाळी का वाजली जाते? भगवान शंकराच्या मंदिरात टाळी का वाजवली जाते? घंटा का वाजवली जाते? लिंगपुराण सांगते की मंदिरामध्ये किंवा घरामध्ये आपण गरुड घंटी वाजवतो. घंटीचा नाद आपण जेव्हा करतो शिवमहापुराण कथा सांगते की मात्र घंटीनाद केल्याने जेवढे भूमीवर तीर्थ आहेत, जेवढे साधू तपसाधना करत आहेत, जेवढे दान पुण्यस्मरण होत राहत आहे, त्या वेळेवर तुम्ही घंटी वाजवली आहेत त्या वेळेत ते सर्व पुण्य घंटीचा नाद केल्यावर तुमच्या खात्यात जमा होते. मात्र घंटीचा नाद केल्याने भगवान शंकराच्या मंदिरात टाळीचा नाद केला जातो. का वाजवली जाते? त्याचे कारण मंदिरामध्ये जेवढे लोक बसलेले आहेत, भजन करत आहेत, तप साधना करत आहेत, अभिषेक पूजन करत आहेत, त्यावेळेस टाळी वाजवल्याने त्या सर्वांचे पुण्य आपल्या खात्यामध्ये जमा होते. नंबर 4, जर तुम्ही मंदिरात गेला असेल तर घंटी प्रेमाने वाजवावी. काही मंदिरांमध्ये मंदिराचा दरवाजा बंद होऊन जातो तरीही लोक घंटी वाजवतात, हा दोष आहे. भगवान मंदिरात झोपलेले असेल, मंदिर उघडण्याची वेळ आणि मंदिर बंद होण्याची वेळ मंदिरात लिहिलेली असते, तर घंटी वाजवू नये. ज्या मंदिरात ब्राह्मण विद्वान आहेत, साधक आहेत, साधू आहेत आणि मंदिर बंद आहेत, त्या मंदिरामध्ये मंदिर बंद झाल्यावर मंदिरात जी घंटी असते ती दोरीने बांधून ठेवली जाते, त्यामुळे ती वाजू नये म्हणून. कारण म्हणतात की भगवान विश्राम करत असेल, झोपलेले असेल, दरवाजा बंद आहे, त्यावेळी जर घंटाचा नाद झाला तर म्हणतात की 11 ब्राह्मणांचे उपाशी राहण्याचे दोष लागते. मात्र घंटी वाजवल्यामुळे भगवान विश्राम करत असेल तर. नंबर 5, भगवान शंकराला बेलपत्र अर्पण केलेले परत वापिस अर्पण करू शकता, पण एखादे फूल आपण अर्पण केले आणि थंडीच्या दिवसात पावसामुळे जे फूल तुम्ही अर्पण केलेले आहेत ते सुकलेले नाही आहेत, ते ताजे दिसत असेल, सुकलेले दिसत नसेल, ते अर्पण केलेले फूल तुम्ही एकदा उचलले तर ते फूल कितीही सुंदर असेल, कितीही ताजे दिसत असेल, तरीही ते फूल देवताला समर्पित होत नाही. थंडीच्या दिवसात ते देवापुढे अर्पण केल्यावर आपल्याला वाटतं ताजे दिसत आहेत. काही स्त्रियांची आदत असते की त्याच फुलांनी वापिस शृंगार करतात किंवा त्या फुलांची रांगोळी देवापुढे घालतात, पण ते गलत आहेत. नंबर 6, ज्या दिव्यामध्ये वात लावलेली आहेत, वात पूर्ण जळालेली नाही आहेत, त्याची राख किंवा त्याचा काळा भाग दिव्यामध्ये राहिलेला आहे, आणि तुम्ही दुसरी वात त्याच्यावर लावली तर तो जळालेला भाग आहे तो लक्ष्मीला छिन्न करतो. व्यापार, व्यवसाय, धन 15 दिवसामध्ये छिन्न होते. व्यापार ठीक चालू शकत नाही. तुम्ही कितीही कष्ट करा. काही लोक असं म्हणतही असेल की आमची दुकान 8 दिवस चांगले चालते आणि 15 दिवस चालत नाही. नंबर 7, आपण भगवंताचे बेलपत्र, प्रसाद, माळ घेतो आणि ते चांगल्या जागेवर जात नसेल. बेलपत्र, प्रसाद, माळ याचा जर अपमान झाला तर त्या व्यक्तीला रडायला भाग पाडते, हे स्कंदपुराण सांगते. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि कमेंट.